कारण मला माहित आहे की आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडं अतुल बाबांच्या बाबतीमध्ये फार असं म्हणजे काय म्हणायचं, मर्जीतला आमदार तुमचा एवढं लक्षात ठेवा. अहो म्हणलं आता बाबांना आपण पहिलाच कार्यक्रम म्हणले ते भाजपचे एवढे प्रमुख लोक माझ्यात प्रवेश करणार आहेत आणि तुम्ही असं मंत्री होऊन नाही म्हणताय का, बरोबर नाही. आता म्हटलं हे बाबांना पहिल्या त्याच्यामध्ये आपण दुखवलं, तर म्हटलं पाच सहा महिन्यामध्ये आपला काय तर कार्यक्रम व्हायचा आणि उगाच एवढ्या पाच वर्षाच्या विधानसभेचं काम करून, पाच नाही पंचवीस वर्ष विधानसभेचं काम करून आत्ता मिळालेलं जे काही काम करण्याची राज्यात संधी आहे ती हुकायची. म्हटलं बाबा लगेच येतो, म्हटलं काळजी करू नका, मी आहे म्हटलं कार्यक्रमाला, तुम्ही किती वाजता पोहोचायचं एवढं सांगा, मी तिथं पोहोचतो. जिल्ह्यामध्ये माझ्या मंत्रिपदाच्या साठी पण प्रयत्न करणारे अतुल बाबा आहेत हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्यामुळं मी सुद्धा जाणीव ठेवणार आहे. आज मी जरी पाच टर्म आमदार असलो साताऱ्यातनं आणि काही जरी असलं तरी शेवटी ज्यांनी आपल्याला काम करण्याची, ज्यांनी या ह्याच्यावर येण्यासाठी, ज्यांनी आपल्या पद्धतीनं, आपल्या येणं, आपल्या ताकदीनं ज्यांनी मदत केली, जे बरोबर राहिले, त्यांची जाणीव ठेवून त्यांच्याबरोबर आपण आज जी संधी मिळाली त्याचा फायदा आपल्या या सर्व सहकाऱ्यांना झाला पाहिजे, ही माझी भूमिका कायम राहणार आहे. त्यामुळे नक्कीच अतुल बाबांच्या मागं मी एक भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून, मंत्री म्हणून आणि एक राज्यामध्ये आता काम करण्याचं एक संधी मिळाली म्हणून या सर्व बा-, बाजूनं शंभर टक्के कायम आहे. आपण आता सगळ्यांनी बाबांना ताकद द्या, जे कोणी बाजूला राहिले त्यांनी सुद्धा योग्य वेळेला निर्णय घ्या. आता भविष्य जे आहे ते इकडे आहे.